भाजपा महिला मोर्चाच्या वतीने शहरातील छोटे व्यावसायिक व फेरीवाल्यांना राखी बांधून रक्षाबंधन उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपा महिला मोर्चा Maharashtra प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या निदर्शनानुसार तसेच आमदार ॲडव्होकेट फुंडकर यांच्या मार्गदर्शनात खामगाव शहरातील छोटे व्यावसायिक बंधू, ऑटो चालक, भाजीपाला फळ विक्रेते, चहा विक्रेते, फेरीवाले व विविध छोटे व्यावसायिक बंधू यांना भाजप महिला मोर्चाच्या भगिनींनी औक्षण करून राखी बांधून रक्षाबंधन उत्साहात साजरा केला. विशेष म्हणजे फळ भाजीपाला विकणारे मुस्लिम बांधवांनी आनंदाने राखी बांधून घेतली. या प्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिता देशपांडे, माजी नगरसेविका शिवानी कुलकर्णी, भाग्यश्री मानकर, कार्यकारिणी सदस्य शिवानी कुलकर्णी तसेच महिला मोर्चा सदस्य तसेच बेटी बचाव अभियानाचे जिल्हा समिती सदस्य ॲडव्होकेट अभय मुंडे, ओम खंडेलवाल तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.